जुन्नर तालुक्यातील रस्ते, पर्यटन व बस स्थानकांच्या मागासलेल्या अशा विविध दुर्लक्षित प्रश्नांकडे महाविकास आघाडीचे आमदारकीचे इच्छुक उमेदवार व माजी जिल्हा परिषद सदस्य तसेच महाविकास आघाडीचे जुन्नर तालुका समन्वयक मोहित ढमाले यांनी व्हिडिओच्या माध्यमातून जुन्नर तालुक्यातील जनतेचे लक्ष वेधले आहे. हा व्हिडिओ तालुक्यात चांगलाच व्हायरल होतोय. पाहुयात नक्की काय आहे या व्हिडिओत.
मानस. आपला वैभवशाली जुन्नर तालुका हा जगात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मानं पावन झालेला तालुका म्हणून ओळखला जातो. विस्तीर्ण भूखंडावरील जुन्नर शहराला अनेक ऐतिहासिक वारसे लाभले आहेत. शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी जुन्नर शहर वसलेलं आहे. जुन्नर तालुक्यात अनेक मोठी गावं आहेत. तालुक्यातून पुणे नाशिक व मुंबई नगर हे दोन महामार्ग जात असल्यानं तालुक्याचा आर्थिक दर्जा व दळणवळण सुधारले आहे. स्वराज्याचा मुकुटमणी असलेल्या तालुक्यातील शिवनेरी किल्ल्याला भेट देण्यास व शिवजन्मस्थळावर नतमस्तक होण्यासाठी जगभरातून लाखो पर्यटक व शिवप्रेमी प्रत्येक वर्षी येत असतात. अष्टविनायकांपैकी महत्त्वाचे असलेले दोन गणपती म्हणजेच श्री क्षेत्र लेण्याद्रीचा गिरिजात्मक आणि ओझरचा श्री विघ्नहर्ता तसेच बौद्ध लेणी गोल घुमट अनेक ऐतिहासिक वास्तुसमूह पाहण्यासाठी येथे लोक मोठ्या संख्येनं येत आहेत. तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातील किंवा पूर्व पट्ट्यातील अनेक युवक युवती जे तालुक्याचे भविष्य आहेत, हेच ते तरुण आपल्या मायभूमीचे जगाच्या पाठीवर नाव उंचावणारे आहेत. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी व खेड्यापाड्यातील विकासासाठी दळणवळण ही रक्तवाहिनीसारखी काम करते. पण याच रक्तवाहिनीकडे पाहिलं की मन सुन्न व्हायला होतं. पश्चिम व पूर्व पट्ट्यात इथे खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे हेच लक्षात येत नाही. किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी असलेले जुन्नर शहरातील एस टी महामंडळाचे बस स्थानक हे मोठमोठ्या शहरातील बस स्थानकांसारखे चकचकीत व सर्व सुविधांनी युक्त असायला हवे होते. परंतु येथे ना बसण्यासाठी उत्तम जागा, ना पिण्यासाठी स्वच्छ पाणी, ना पर्यटकांना स्वच्छ व सुस्थितीत असलेले टॉयलेट बाथरूम. स्वच्छतेचे तर अजिबात विचारूच नका. मोकाट जनावरांचा मुक्त वावर यामुळं या बसस्थानकाची फार दुरवस्था झाली आहे. या जुन्नरच्या बस स्थानकावरून पर्यटनासाठी येणारे हजारो पर्यटक, शाळा महाविद्यालयासाठी येणारे विद्यार्थी व विद्यार्थिनी, जुन्नर शहर हे प्रशासकीय कार्यालयांचे प्रमुख केंद्र असल्यानं अतिमहत्त्वाची कामे, आठवडे बाजार, हॉस्पिटलमधील उपचारांसाठी अनेक ज्येष्ठ ग्रामस्थ, कामानिमित्त बाहेर जाणाऱ्या तरुणांची येथूनच ये जा सुरू असते. जुन्नर तालुक्याचे भविष्य असलेल्या तरुण तरुणींची व जनतेची येथील कोणालाच कसलीच काळजी नाही. ओतूर बसस्थानक, आळेफाटा बसस्थानक, बेल्हा बसस्थानक अशा तालुक्यातील महत्त्वाच्या अनेक बस स्थानकांची हीच अवस्था पाहायला मिळते. याकडे कोण लक्ष देणार?
जुन्नर हे तालुक्याचं शहर आहे. येथे यांचे तहसील कार्यालय, पंचायत समिती कार्यालय, फौजदारी न्यायालय, पोलीस स्टेशन, आदिवासी बांधवांची मोठी बाजारपेठ म्हणून जुन्नर शहराची ओळख आहे. मोठ्या महामार्गालगत असणारे ओतूर, आळेफाटा, बेल्ला ही बसस्थानके कधी बदलणार? इथून मागे का कोणी ही बसस्थानके सुधारण्यासाठी एस टी महामंडळ व महाराष्ट्र शासनाकडे पाठपुरावा केला नाही? का ही उदासीनता? आपल्या आजूबाजूला संगमनेर बसस्थानक, सिन्नर बसस्थानक, बारामती बसस्थानक ही सुसज्ज आहेत, सुखसोयींनी परिपूर्ण आहेत. ही सर्व स्थानके आपल्या एस टी महामंडळ व महाराष्ट्र शासनाने उभे केले आहेत. पण इतक्या वर्षात आपल्याकडे ही अशी बस स्थानके का उभी राहिली नाही, हा प्रश्न जुन्नरकरांच्या मनात घोळत आहे. तसेच P M P M L म्हणजेच पुणे महानगर परिवहन महामंडळाची बस पुणे ते जुन्नरपर्यंत बसच्या अनेक फेऱ्या करायची, ती का बंद झाली? त्यामुळं नोकर वर्ग, कॉलेज युवक युवतींची खूप गैरसोय होत आहे. याकडे का कोणी लक्ष देत नाही? या आपल्या मूलभूत गरजा आहेत. तसेच आपला तालुका पर्यटन तालुका आहे, निसर्गानं नटलेला आहे. आपल्याकडे प्रदूषण रोखण्यासाठी इलेक्ट्रिक बस असणं गरजेचं आहे. याकडे कोणीच लक्ष देत नाही. विकास करायचा असेल तर हा बदल हवाच. होय, हे सर्व नक्की बदलणार. आपल्या देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब व संसदरत्न खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली मोहितदादा ढमाले यांनी तालुक्यातील सर्व सहकार्यांबरोबर बस स्थानकांची पाहणी करून यापुढील काळात ही सर्व बस स्थानके सर्व सुखसोयींनी परिपूर्ण कशी करता येईल यावर काम चालू केलं आहे. आपल्या तालुक्यातील जनतेसाठी व युवक युवतींच्या भविष्यासाठी सर्व सोयीयुक्त बस स्थानके उभे करण्याचा मोहितदादांचा मानस आहे. म्हणून मोहितदादांची हा व्हिजन असलेला व सर्वसामान्य जनतेच्या मूलभूत गरजा जाणणारा एक सच्चा कार्यकर्ता म्हणून युवक युवती व जुन्नरकरांमध्ये ओळख आहे. म्हणूनच यापुढील काळात जनतेच्या प्रत्येक प्रश्नासाठी आपला मोहित दादा.